रविवार होतो म्हणून मासे हाडूक मार्केटात गेले, पण समुद्राचे मासे काय गावाक नाही माका, म्हणून हे खाडयेचे मासे घेऊन इलय. माशांचे दर ऐकान माझे डोळे पांढरे झाले, तरी पण काय करतले, मासे तर खाव होयच. हे बघा, एका बाणोशी म्हणतात, बाणोशी ही बघा. आणि ही जो दुसरं काळ्या टिपकेवाले असा ही बघा, ही काळ्या टिपकेवाली जी मासा दिसता तो तुमका तेका पड्यारे म्हणतात, पड्यारे असे असत बघा खाडयेचे. अं, बाणोशी, पड्यारे आणि ह्यो कसलो मासा माका माहिती नाही, तुमका माहित आसा तर सांगा. असे हे मासे हाडले बघा खाडयेचे. खाडयेचे मासे घेऊन मी घराकडे सोमते ताट पाय केले आणि घराकडे येऊन बायलेक म्हटलं सोमते सुटी कर. बायलेन याचे कटाकट तुकडे मारून हे बघा कसे साफ करताय. एका म्हटलं पटापटा कर, भूक लागलेली असा, सो त्यांनी हात चलयल्यान. माशांका मीठ मसाला लावून मासे भाजूक घेतल्यान. भाजलेल्या माशांच्या वासान माझो जीव वर खाली झालो आणि हय कडयेकय चांगलो उकाळो इलो. मासे बरे शिजल्यानंतर कोथिंबीरीचो फवारो मारून बायलेन कढी माझ्या फुड्यात हाडून थेयल्यान. जेवण फुड्यात इल्याबरोबर मी वेळ काढूक नाही, आडू हात मारूक चालू केलंय. आणि मंडळी हे बघा, तुमका खाडयेतले मासे दाखयते बघा कसे ताजे असत. असो सफेद मासो दिसावो तर तो ताजो असता असं समजलो जाता. असेच ताजे मासे तुम्ही खावा आणि खुश रवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.